अशी आली आहे की जे आज अनुसूचित जातीच्या रिझर्व्ह सीटवरनं जरी जे निवडून गेले ते पण अनुसूचित जातीची बाजू मांडत नाही आहेत, ती मांडत नाही आहेत. आणि आज जो विश्वास आंबेडकर नावावर जनता दाखवते आहे त्या विश्वासावर मला खरं उतरायचं आहे. अनेक लोकांनी विश्वासघात केले आणि आमच्या डोळ्यासमोर सुरू आहे. पण एक आपण, मी कोणत्या तोंडानं मोदीच्या फॉलोअर्सना अंधभक्त म्हणू? मला ती ऑथॉरिटी आहे का? एका तरी आंबेडकराई किंवा पक्षामध्ये किंवा बीएसपी मध्ये किंवा आरपीआय मध्ये किंवा वंचित मध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला मोदीच्या लोकांना अंधभक्त म्हणण्याचा अधिकार पोहोचतो का?
अजिबात नाही.
सगळ्यात मोठे अंधभक्त आम्ही आहोत. मायावती जे ठरवेल ती पूर्व दिशा, प्रकाश आंबेडकर जे ठरवेल ते पूर्व दिशा. सगळ्यात मोठे अंधभक्त आम्ही झालो. आम्ही अनालिसिसच करत नाही आहोत की मायावती जे स्टँड घेते ते बरोबर आहे का, प्रकाश आंबेडकर जे स्टँड घेतात ते बरोबर आहे का. आम्ही नॅशनल लेवलला झिरो झालेलो आहोत. नॅशनल लेवल, आम्ही महाराष्ट्राची गोष्ट नाही करत आहे. संसदेत आज एकही हातीवर असणारा किंवा व्हीबीएवर असणारा एक खासदार नाहीये. आणि म्हणून हा विश्वासाला जर आज तडा जाताना आम्ही बघत बसलो आणि हा वाचवला नाही, उद्या आमचे हे सगळे अनुसूचित जातीचे कार्यकर्ते हे उद्धव ठाकरेच्या सेनेत दिसतील, हे पवार साहेबांच्या एनसीपीत दिसतील का? तर आम्ही तो बांध बांधण्यामध्ये अयशस्वी ठरलो. मी आज जी लोक कमकुवत ठरली, बघा मी कालपर्यंत यांच्या विरोधात काही स्टेटमेंट दिले का की तुमच्या राजकारणात आम्हाला ढवळाढवळ करायचं नाही, but you are failure now. हे ऍक्सेप्ट केलं पाहिजे भारताच्या लोकांनी, महाराष्ट्राच्या लोकांनी, की यांच्याकडनं नाही होत आहे. ऑलिम्पिक्समध्ये ती रिले रेस बघितली, रिले रेसमध्ये जो मशाल घेऊन जाणारा माणूस असतो ना, तो थकल्यानंतर लगेच तिथे दुसरा माणूस उभा असतो ती मशाल त्याच्या गंतव्य स्थानापर्यंत पोहोचवण्यासाठी. आज आमचे हे पूर्वज यांचे हे जे काही आहेत आमच्या आधीच्या पिढीतले, हे आता थकलेले आहेत आणि ती मशाल घेऊन आता आम्हाला ती गंतव्य स्थानापर्यंत पोहोचवायचं काम करावं लागणार.